गणपती बाप्पा!
सालाबाद प्रमाणे भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व कोकणवासियांसाठी गाडी सोडले रे महाराजा. आमचे जे कोकणचे चाकरमानी कोकणात चाललेत त्यांना व्यवस्थित घेऊन जा रे महाराजा. आमचे चाकरमानी कोकणात जाऊन गणरायाची सेवा करणार आहेत, त्यांना उदंड आयुष्य दे रे महाराजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर कामराजनगरमधून सेवाभावी आमदार पराग शाह यांच्या माध्यमातून गणपती बाप्पाला या ठिकाणी गाड्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे कामराजनगरमध्ये आज विकास कामतजी आले आहेत. कामतजी, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल आणि गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, आपण काय सांगाल?
गणेश त्योहार के अवसर पर भारतीय जनता पार्टी मुंबई और घाटकोपर की तरफ से खास हम यहाँ से कामराजनगर और रमाबाई और पंतनगर एरिया से करीबन 11 बस हम छोड़ रहे हैं कोकण के लिए, अलग अलग गांव के लिए. तो बहुत बहुत खुशी होती है कि यहाँ के सभी कोकणवासी हमारे खुश हैं कि गणपति के त्यौहार पर उनको भारतीय जनता पार्टी की तरफ से कोकण में जाने के लिए मिल रहा है. बहुत बहुत.
आपल्यासोबत रविभाई आहेत. रविभाई, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
कोकणवासीला नेहमी भारतीय जनता पक्ष पराग शाह लोकाला गणपतीच्या उत्सवसाठी जायला व्यवस्था 8 बस आम्ही दिली आहे. विकास कामत माझ्या जवळ आहे, रत्ना मना आहे, पुरा भारतीय जनता पक्ष आमच्या संघाती आहे. आम्ही नेहमी हे सेवाभावीचे काम करतो आणि करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण वार्ड अध्यक्ष आहात.
सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण कोकणासाठी, कोकणवासियांसाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण या गेल्या वेळी आपण 6 बस गेले होते, यावेळी आपण 7 बस असं बघितलं गेलं तर आपला परिवार अजून वाढला आहे. आपण दरवर्षी अजून वाढत जाणार आहे. आपण तसंच त्यांच्या सेवा करणार आहेत लोकांची. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री श्री आशिष शेलार साहेब तसेच आमचे घाटकोपर पूर्वचे सेवाभावी आमदार श्री परागभाई शाह साहेब यांच्या माध्यमातून आपण कोकणवासियांसाठी 7 बस आज कोकणात पाठवतोय. भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे, चांगल्या प्रमाणे लोक, मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत. आपण सर्वांना त्यांना शुभेच्छा देतोय. आता यापुढेही आपण त्यांना सहकार्य करणार आहे. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता की एक मॅसेज देण्यात आलेला आहे. हा मॅसेज आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, लोकल अपनाओ देश को आत्मनिर्भर बनाओ. आपण पाहू शकता की हा रत्नम देवेंद्र यांनी आपल्या माध्यमातून हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलेलं आहे.
भारत माता की जय, भारत माता की
जय गणपती बाप्पा.
मोरया.
गुलालजी आओ.
गणपती बाप्पा.
चला लवकर लवकर करा.
आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष दीपकजी आहेत. दीपकजी, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
कोकण म्हटलं आणि गणपतीचा उत्सव आला की चाकरमान्याला कधी आम्ही कोकणात जातोय आणि गणरायाची सेवा करायला कामाला लागतोय याच्यात ध्यास लागतो. आणि दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्राचे आमचे मुख्यमंत्री देवाभाऊनी या कोकणवासियांसाठी मुंबईतल्या 1, 2, 100 नाही तर 600 बसची व्यवस्था या मुंबईतनं मोफत केलेली आहे. त्याचबरोबर 3 ट्रेन मुंबईतनं मोफत आपण सोडलेली आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
त्यामुळे देवाभाऊंचं, आमचे मुंबई भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आशिष शेलार यांचं आणि आमचे घाटकोपरचे आमदार पराग शाह यांचं अभिनंदन करेल, आभार मानेल की कोकणवासियांसाठी त्यांनी ही व्यवस्था केली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पण होत आहे या ठिकाणी उत्साहामध्ये कोकणामध्ये लोक जात आहेत, भाविक जात आहेत. आशिषजी शेलार, सेवाभावी आमदार पराग शाह यांचे विशेष आभार मानण्यात आले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
प्रमाणे
येवा कोकण आपलो असा कोकणातील माणसं आज या ठिकाणी कोकणात गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जात आहे.
भाजप पक्षाकडून आपल्या लोकांना त्या कोकणामध्ये जाण्यासाठी अण्णाजी आणखीन आमचे आमदार यांच्या मार्फत आम्हाला दरवर्षी गाड्या मिळतात. आम्ही आमच्या कोकणवासियांतर्फे आम्ही त्यांचे खूप खूप आभारी मानतो आणि भाजप पक्षाचाही आभार मानतो, कारण आम्हाला दरवर्षी आज गेले जवळजवळ 4-5 वर्षापासून हे लोक मेहनत घेऊन आमच्यासाठी कोकणी लोकांसाठी दरवर्षी आम्हाला 1-2 1-2 नाही तर अशा 7-8 गाड्या आमच्या कोकणामध्ये पाठवतात. आम्ही कोकणवासी आणि मी आमच्या गावामार्फत त्यांचा आभार मानतो. जय हिंद.